देवांचा म्हणून आता मी हार बनवून घेते. पिशवी आणून द्या इकडून.
माझ्याकडे गाडी नाही आहे.
तर मग अशी बघितलं तुम्ही तशाप्रमाणे मी युवांशला खेळणं आणलं, तर त्याच्याबद्दल याचं काय मत आहे?
बोल छोटी
काय बोलतं युवांशला खेळणं आणलं तर?
लाव. मला ना माझ्याकडे गाडी नाही आहे.
काय
पप्पाला पण पाठव.
पप्पाला पाठवू? नाचव तिला.
माझी हसणार नाही गेली तर तुझ्याची कधी नाही बोलणार. इवानची इवानला खेळली दे. इवानचे काकांना माहिती लय लांब जाणार मी तुला सोडून.
हा बघितलं का कसली धमकी देतो, बघितलं मला.
इथं
हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आज आहे पंधरा ऑगस्ट, तर तुम्हाला सर्वांना पंधरा ऑगस्टच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ही टी शर्ट मी गौरांसाठी घेतलेली आहे आजसाठी. मस्त येतं मुलगा आहे बघा झेंडा घेऊन, खूप छान वाटते. सर्वांना तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. गौरांच्यात आंघोळ वगैरे करायची, मग त्याला हा टी शर्ट घालणार आहे मी, है ना. आणि मस्त सुरुवात झालेली आहे, सकाळ झालेली आहे, केस धुतलेली आहेत आणि आज तेरावा सुद्धा आहे, तर आई बाबा जातील. आज झालं तेरावं की आम्ही फ्री होणार. गौरांश तू काढलं सगळं, हे तू काढलं सगळं,
काय काढलं नाही,
काय वाटलावाला घेतले गौरांश?
हे नाही काढलं,
तू येडा आहे का? ते छान दिसतंय का तसं?
हे नाही काढलं मी हे सगळं नाही काढलं, मी हे सगळं नाही काढलं, सगळं नाही,
काय बोलायचं गौरांशला बघा, ते मी तिकडे लावलं ना, ते कसं काढलंय बघा. परत जर हात लावलेला दिसला ना तुझ्या गल्ल्यातनं पैसे काढणार मी, गल्ल्यातनं पैसे काढून ते आणणार तसलं.
हे सगळं नाही काढलं,
आणू मी सगळं नाही काढलं म्हणजे काय अर्ध काढलंस ना?
मी सगळं नाही. पहिला पहिला दिवशी काढलं
हा पहिला आणि दुसरा काढायचं ना बिलकुल. छान दिसतंय ते.
पहिला. ए
हे काय फटके देईल येडा पोरगा.
ए ए मार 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 लागे मार.
काढलं का म्हणलं वय डोकं फिरतं. एक तर कसं दिसतंय वेगळंच, छान दिसत नाही. इकडची भिंत सुद्धा खराब आहे तिथेही, म्हणून मी तो गौरांचा बॅनर सुद्धा लावलाय. बोललो जरा हे सुद्धा
ए मम्मी आता मंडे मंडे
मार दिला गौरांची.
संडे
जा चल आंघोळ कर जा.
ए ए ए माय माय मला कुंड कुंडी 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 कुंडी.
वाजले ते म्हणजे साडेनऊ आणि आता मी जेवण वगैरे बनवणार. <clears throat> आईने नाश्ता बनवलाय. काय बनवलाय नाश्ता बघ जा बघून ये आणि मला सांग. आईला विचार काय नाश्ता बनवलाय.
काय चुम्मा थंडू चुम्मा चुम्मा
बनवलाय हा उपमा बनवलाय, उपमा आईने उपमा बनवलाय. आणि हे रात्री किती वाजता आली माझ्यासोबत ना, आता दोन दिवस हे होतंय की झोप तर एवढी आलेली असते ना. कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल माझी हालत एवढी. आणि हे लाल लाल दिसतंय ना इकडं थोडंसं, ते सिंदूर मुलं सिंदूर असं म्हणजे काय बोलतात क्वालिटी नाही त्या सिंदूरला. असंच घेतलेला मी एमर्जन्सीमध्ये मला लागतो लावायला म्हणून मग घेतलेला. तर तो हा असाच आहे, म्हणजे लोकल लोकल क्वालिटीचा आहे. तर चांगलावाला घ्यायचा आहे मला. तर तो सारखा इकडं कुठं लागला ना पसरून जातो हा ना, बघतोय माझ्याकडं. तर मी काय बोलतो तरी येतले हां दोन दिवस माझ्याकडं काय होतं माहिती आहे का, अशी झोप येते ना मला. पण झोपायला गेले ना बापरे अर्धा एक तास इकडून तिकडं इकडून तिकडं, मनात नुसते काय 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 विचार चालू असतात ना, झोपच येत नाही. त्याच्यानंतर मग झोप येते. तशी मी रात्री झोपले आणि जशी मग सकाळ होते ना सहा साडेसहा वाजता, तसे ना माझी कंबर अशी भरून येते ना, अरे बापरे एवढे कशा मुलं काय माहिती. आता गादी पण आमची खराब झाले, कशामुळं काय माहिती. आणि आज आम्हाला क्लासला सुट्टी आहे, उद्या उद्या शाळा शाळा उद्या क्लास आहे, गौरांची स्कूलसुद्धा आहे. आणि मग परवा आम्ही जाणार आहोत कुठंतरी, ते तुम्ही परवाच्या व्लॉगमध्ये बघा.
नाही
आणि उद्या देवांचा अभिषेक करायचं चाललं आहे, भटजी भेटलाय की नाही काय माहिती नाही. एकाने तर ना सत्यनारायणच्या पूजेचं सामान आणायला सांगितलं, तर कुलदेवतांची पूजा आहे तर ते वेगळं सामान असतं आहे ना, तर ते भटजी लोकं पण असे करतात. तर आता बघू भट भेट भेटलाय की नाही, ते सगळं तयारी वगैरे करायची आहे मला उद्या.
मम्मा
आता मला क्लासला जायला भेटेल तर बरं, लवकरची पूजा ठेवली तर बरं होईल, बघू तसं, म्हणजे सकाळी आठला किंवा नऊला तसं केलं तर बरंच होईल, कारण इथलं आणि मग मंदिरातलं सुद्धा करायचं आहे म्हणून त्याच्यामुळं. आणि दोन वाजेपर्यंत उरकलं माझं तर बरं होईल. क्लासला मला सुट्टी करायला जम आवडत नाही मेन म्हणजे. स्कूलमध्ये सुद्धा मी कधीच नाही कधीच सुट्टी नाही मारली. कधी अचानक असं मला आजारी वगैरे असले तरच मी सुट्टी मारायची, नाही तर बिलकुल नाही. आणि काल आम्ही मस्त साजरा केलेला आहे, तर तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये थोडेफार फोटो मी टाकले ते तुम्ही बघितले असाल. तर चला आजच्या व्लॉग आजच्या व्लॉगमध्ये काय काय होते बघूया. दिवसभरात आज आज तरी यांचा टाईम भेटतो की नाही आम्हाला काय माहिती, कारण काल तर जे सकाळी गेलेले ना ते डायरेक्ट रात्री हां, रात्री किती वाजता आले काय माहिती, साडेबारा पावणे एक वाजता आले वाटतं.
मम्मा मला सुट्टी का तुला नाही सुट्टी?
मला सुट्टी आहे आज. चल तू आंघोळ करून घे लवकर.
हा, आणि आणि सोमवारी
आणि वंदे मातरम.
अ, सोमवारी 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 म्हणतो मग.
आ सोमवारी हा सुट्टी आहे, सोमवारी रक्षाबंधन आहे. Proud to be an Indian असं या टी शर्टवर सुद्धा आहे, म्हणून मी घेतली ही टी शर्ट. दुसऱ्या पण होत्या पण ही मला छान वाटली आणि सेम गौरांसारखा दिसते.
ए, मला नको ही तिचं दुसरी मला ही नाही आवडत.
नाही, हीच घालायची, मला खूप आवडली. गौरांचीच घालायची. झेंडे किती आहेत बघ याच्यावर.
हिरी भेंडी आहे आवडते.
चला इथंच पाच मिनिटाचा व्लॉग झालाय. चला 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 आंघोळ करा. चला मस्त जेवण घेते आता, भाकरी, पापड आणि मटकीची भाजी, लोणचं. काय
पप्पाला पण पाठव.
पप्पाला पाठवू? नाचव तिला, लातेने नको मारू. आमच्या इथं उद्या देवांचा अभिषेक आहे. आज तेरा, गौरव गप ना का, आज तेरावा झाला तर उद्या अभिषेक करायचा आहे देवांचा, म्हणून मग हार बनवायला घेतलेत आणि एक हार झालेला आहे. गौरव गप, याचं वेगळंच. हे साफ करणार आहेत पप्पा. आता कॅमेरामॅन पप्पा यांना पप्पा साफ करणार आहे. मग गप ना, बंद करा मला कसं करता. तर उद्या पूजा, पूजा नाही काय म्हणतात, अभिषेक करायचा आहे देवांचा, जसं मी मगाशी बोलले. तर म्हणून सगळे तयारी चालले थोडीफार थोडीफार आणि छान वाटतंय. जेव्हापासून आम्ही कुलदैवत आणलेत ना तेव्हापासून म्हणजे भटाच्या हातून अभिषेक नाही. आम्ही तर काय असं झालं की आपलं गुलाब पाणी, परत मध, दही, दूध, पाणी याच्याने अभिषेक करतेच कुलदेवतांचं. पण कसं भटाच्या हाताने केलेलं जरा चांगलं असतं म्हणून चाललं आहे विचार. आणि खूप मस्त वाटतं की भटाच्या हाताने होईल. पण बघूया आता सगळी तयारी झाले. हार बनवले मगाशी बघितलं तसं, वरचं देवाऱ्याच्या वरचं पुसून घेतलं आणि आता तांबे आणि काय बोलतात त्याला, तामण वगैरे ते घासून ठेवायचं आहे. म्हणजे उद्या कसं घाई नको, त्याच्यामुळं मग आजच आपलं पटापट करून घ्यायचं आहे. वेण्या दोन आणायच्या आहेत, एक बनवली मी, एक झेंडूच्या फुलांची, दोन आता पी एम जी पीत जाणार आहोत तर तिथून घेऊन येते. बघू युवांशला एक तर खेळणं पाहिजे, आईस्क्रीमचं खेळणं असतंय ते.
कधीपासून तो पाठी लागला. इकडं गौरांचं बघितले ना, पण भेटतच नाही आमच्या इकडं. दुकानात पण बघितलं नाही भेटलं. आता पी एम जी पीत गेल्या वेळेला गेलेलो तेव्हा नाही भेटलं. आता बघू परत, नाहीतर मग घरी गेल्यावर रविवारचा बाजार वगैरे असतो तेव्हा जाऊन भेटलं तर. आता बघू इथं भेटतोय का नाही, कारण त्याला पाहिजेच. सारखा व्हिडिओ कॉल आला, फोन आला की एच क्रीम एच क्रीम असं करत असतो. आता गौरांच्या हे गेले तर जरा बाहेर. आता भाकरी वगैरे झालेले आहेत. आई मला वाटते कंटोळी कापतात, आज कंटोळीची भाजी आहे. कपडे वगैरे लावून झालेत, झाले टाकून सुद्धा झाले, दिसत असतील वरती. आता हे असंच असते, जागा नसल्यामुळं बाहेरही या लोकांचे असतात कपडे, तिकडं रश्शे आहे तिकडं, आणि मी रूममध्येच टाकते आमचे, त्याच्यामुळं रूममध्ये सुकून जातात फॅन चालू असल्यामुळं रात्रभर, म्हणून इथंच टाकते. आणि अचानकच मला सर्दी झाले आणि काल जसं माझं अंग दुखत होतं ना, त्याच्यामुळं आता नंतर जेवल्यावर वगैरे ना गोळी घेणार तापाची. ते सर्दी झाल्यामुळं माझं डोकं दुखतं, मग अंग दुखतं, मग ताप येतं असं मला होतं. त्याच्यामुळं आता ना ना सर्दी सर्दी म्हणजे अशी पण नाही, थोडी गळत नाही काय नाही, अशीच नाकातल्या नाकात, पण त्याच्यामुळं डोकं दुखायला लागलं माझं. आणि मला काय आजारी पडायचं नाही बाबा आता, त्याच्यामुळं आता मी गोळी घेणार थोड्या वेळानंतर. अचानकच झालंय. आणि आता उद्या बघूया किती वाजेपर्यंत पूजा उरकते आमचा अभिषेक. तसं मला क्लासला सुद्धा जायला, तर बघू आता पुढं. चला पी एम जी पीत दाखवते तुम्हाला काय आहे काय नवीन नाही ते मला पण नाही माहिती, कधीपासून मी सुद्धा गेले नाही, त्याच्यामुळं चलो आपण पण जाऊ. नवरांचा थोडासा अभ्यास करून घ्यायचा, थोडासा राहिला, उद्या स्कूल आहे त्याची. मला सुद्धा बॅग भरायचे, कारण उद्या मला संध्याकाळी टाईम भेटेल नाही भेटेल, त्याच्यामुळं बघू आता कसं होतं ते. गर्दी बघू शकता पी एम जी पीमध्ये, आणि तर राख्या लावल्यात.
आणि आता मी व्हॉइस ओव्हर करते कारण खूप आवाज येत होता, डी जे वाजत होता. नंतर पुढं बघालच तुम्ही का तो, कारण गणपतीचं पादुका पूजन केलं आज काय मंडळाचं तिथं, तर त्याच्यामुळे एवढे डी जे वगैरे आणलेले नाही, अरे बापरे. आणि इकडं त्या साईडला राख्या लागलेल्या. आणि हे नवीनच मी नेकलेस नेक पीस बघितले आणि कानातले ते एकदम मस्त होते, छान मला आवडलेले, पण नाही घेतले. ही नवीन नवीन डिझाईन आलेल्या गळ्यातल्यांच्या, छान वाटत होतं म्हणून मी बोललो कॅप्चर करावं. हे बघा, हे कानातले आहेत ना, ते मी पहिल्यांदाच बघते. आणि हे बघा, हे असं सगळं डी जे वगैरे चालू होतं आणि ढोलवाले ढोल पथकवाले आलेले आणि परत झेंडा घेऊन सगळे हे करत होते. आता बघायलाच तुम्ही, आता थोडंसं आवाज मी केला आहे, तुम्ही ऐकू शकता. पण एवढं इथं गर्दी जमलेली ना, अरे बापरे. तर पादुका पूजन होतं म्हणून, आणि एनी टाईम एवढीच गर्दी असते, जरी काय प्रोग्राम नसला ना तरी एवढीच गर्दी असते. आणि हा बाजार आहे पी एम जी पीमधला रोजचा असतो, रोजचा. आमच्या इकडचं कोण असेल चेंबूर किंवा मानखुर्द किंवा महाराष्ट्र नगर या साईडचं, तर त्यांना समजेल.
तर एकदाचा हा आईस्क्रीमचा खेळणं भेटलेला आहे आमच्या युवांसाठी. कधीपासून घेत होते, कधीपासून घेत होते मी, तर एकदाच आज भेटलेलं आहे. आणि झालं थोडेफार काय होते घ्यायचं ते. मला गर्दी आहे, डेंजर गर्दी.
माझ्याकडे गाडी नाही आहे.
तर मग अशी बघितलं तुम्ही तशाप्रमाणे मी युवांशला खेळणं आणलं, तर त्याच्याबद्दल याचं काय मत आहे?
बोल छोटी
काय बोलतं युवांशला खेळणं आणलं तर?
लाव. मला ना माझ्याकडे गाडी नाही आहे. कसली आहे
म्हणजे त्याला पण आणायचं. आता तुला पप्पाने गाडी आणली ना गौरांश,
ती तर ती ती झाली माझी गाडी आहे. दुसरी याची याची खेळण्याची गाडी ती
किती गाड्या माहिती आहे का? तीन चार गाड्या तोडल्या त्याने, तशाच्या तशाच ठेवल्यात तोडलेल्या.
त्यालाची याची
जरा खेळणार आणि मग तोडून टाकणार.
ए थांब, मी तुला सांगतो सगळं.
काय फायदा गौरांश घेऊन? हा सगळं सांग मला, थांब मी तुला सांगतो सगळं. बोल. याची बडबड फक्त ऐकत बसायचं.
लेट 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 ना लेट गाडी होती ना ती फक्त ना एक ना येलो गाडी आहे ती फक्त अशी
हम्म. घेतल्या गाड्या की त्या त्यासोबत घेतल्या गाड्या की त्यासोबत नीट खेळायचं असतं, तोडायचं नसतं त्याला.
चालायची चालायची फक्त. हा
तर याच तोडफोडचं काम असतंय.
मी मी नाही का नाही तर मला मी आजपासून नाही तोडणार ना.
रोज बोलतो यो गौरांच्या, खेळणी घ्यायची असली ना तर रोज बोलणार मी आजपासून नाही तोडणार, हा मी आजपासून नाही तोडणार. आणि पाच सहा दिवसानंतर बघायचं ते गाडीची हालत तुटलेली असते.
ए मी आजपासून नाही तोडणार तुझ्या मामा
हा हा मी आता जाईल ना आईकडं तेव्हा तू येणार नाही ना? येणार आहे? कशाला येणार आहे तू?
गाडी खेळायला
गाडी खेळायला? कशा?
कसली माहिती
तो तू जावल्यात कशासाठी जाणार आहे?
मातीत खेळायसाठी.
बघितलं का, मातीत खेळायला तो तिकडे जाणार आहे. इथं भेटत नाही ना बिलकुल, बाहेर पण निघत नाही इथं तो, त्याच्यामुळं तो मातीत खेळण्यासाठी जाणार आहे. आणि आता मी लावलं डोक्याला बाम, एवढं डोकं दुखायला लागलं आणि गोळीसुद्धा खाले मी भरपूर, डोकं बदलले, डोळे वगैरे दुखायला लागतात. आता वाजलेत ना अकराला पाच मिनिटं, देवा अजून झोपला नाही. आता मी डायरेक्ट झोपवून यायला म्हणून बोललो ब्लॉग काय बोलते एंड करते.
टमाटर
तर I hope तुम्हाला आवडला असेल आजचा व्लॉग.
एक दिन उसको किसी ने खाया.
हाथी को ही मार भगाया, एक दिन उसको तुम्हें खाया, बिल्ली को भी मार भगाया, टमाटर मले बच गया.
भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मस्त राहा, स्वस्त राहा आणि तब्येतीची काळजी घ्या. आणि उद्या आमचा अभिषेक करणार आहोत, बघू कसं शूट करायला भेटतंय मला काय नाही ते. तर उद्याच्या व्लॉगमध्ये कंटिन्यू आणि उद्याचा व्लॉग नक्की बघा.
एक दिन उसको छोटू मोटू उसको मुंह मुंह
चीटी ने एक दिन उसको गौरांश ने खाया, एक दिन उसको पप्पा ने खाया. उद्या स्कूल आहे गौरांची. चला झोपवतो. बाय बाय कर, बाय कर, बाय कर पटकन.
मम्मा मम्मा बाय.
पहिलं बाय कर. Good night पप्पी.
मी तुला अजून काहीतरी सांगतो.
काय सांगतो?
तर मला ना गाडी घ्यायची.
हम्म
हा,
आणि
येलो गाडी घ्यायची. ती ना आजी रिमोट वाली काय नाही येणार, ती फक्त आजी चालवायची असणार. नाही गेली तर तुझ्याची कधी नाही बोलणार. इवानची इवानला खेळली दे. इवानचे काकांना माहिती लय लांब जाणार मी तुला सोडून तिथं.
हा बघितलं का कसली धमकी देतो, बघितलं मला.
हा, खूप लांब पप्पा सोबत.
पप्पा सोबत जाणार आहे,
पप्पा पप्पा म्हणलं पप्पा सोबत खूप लांब जाणार तुला सोडून सोडून.
पप्पाला पण घेऊन जाणार.
हा,
पप्पा येतील का तुझ्यासोबत? पहिला ब बघ पप्पाला विचारून बघ, तुम्ही याल का माझ्यासोबत?
आता खूप लांब जाणार, एवढा लांब जाणार म्हणजे तुम्ही आम्हाला शोधून पण नाही येणार.
हा शोधू पण नाही शकणार बाबा,
एवढा लांब जाणार, खूप लांब.
खूप लांब बिल्डिंग मध्ये, बिल्डिंग मध्ये राहणार मग दोघं.
हा हा हा
मग मग जेवण कोण बनवणार, पप्पा का तू?
हा लांब. तिथं तिथं ना चिकन व्हेज मला कले तिथं चिकन व्हेज मला असणार.
हम्म चिकन लेग पीस वाल्या सोबत तुम्ही जाणार?
हा, तिथं. हा, रिक्षानी रिक्षानी.
चालेल. हा रिक्षा नाही जाणार, बाईक नाही नेणार पप्पाची?
हा हम्म बाईक नाही घेऊन जाणार.
हा हा
हा, बाबांच्या गाडी आहे, बाबांना पण घेऊन.
बाबांना पण घेऊन जाणार,
नाही, बाबांना बाबा मला आम्हा बाबा आम्हाला तिथं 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 सोडून जाती.
बाबांची गाडी बाबांना देणार. हा
हा, एवढा आता नाही नाही.
बाय बाय. आता जा.
ए, मी बोललो ना तरी काय नाही का तुम्ही मला गाडी नाही घेतल्यावर.
हा अच्छा असं आहे का, चालेल मग तुम्ही पण बघा काय होते ते नंतर. Bye bye.
Bye.
छकुडी.